छत्रपती संभाजीनगरातून समोर आली होती. आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातनं तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. अमित साळुंखे आणि विद्या साळुंखे दोघांनी प्रेमविवाह केला, पण या आंतरजातीय विवाहाला घरच्यांचाच विरोध असल्यामुळे लग्नाला एक महिना होताच अमित साळुंखेची हत्या मुलीच्या कुटुंबियांनी केली. या घटनेमुळे महाराष्ट्र हादरला, मात्र या घटनेचं दुःख आयुष्यभर तिनं मनात आणि जीवनात साठवून ठेवलंय. या घटनेला आज 6 महिने पूर्ण झालेत. विद्या आजही त्या धक्क्यातून सावरतीये. मात्र आजच्या प्रेमाच्या दिवशी तिनं मी त्याचं प्रेम वाटू शकत नाही म्हणून दुसऱ्याचा विचार मरेपर्यंत करू शकत नाही हे तिचं वाक्य खूप विचार करायला लावणार आहे. आणि तिच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
त्या दिवशी मी आलो होतो ज्या दिवशी तुझा पहिला इंटरव्ह्यू केला होता मी. आज इथं मी आलेलो आहे. थोडासा बदल तुझ्यात दिसतोय. मला चांगलं वाटलं की तू या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडते, हिमतीनं बाहेर पडते या सगळ्या गोष्टी. प्रेमाचा दिवस आहे, काय वाटतंय?
काय नाही, आठवण येते त्यांची, कारण की मागच्या वर्षी पण आमचं असं गेलं, घरी माहिती झालं, त्याच्यामुळं आमचं काही इतकं भेटणं वगैरे झालं नाही मागच्या वर्षी पण. पण प्रॉमिस डेच्या दिवशी प्रॉमिस केला होता की तुझ्यासोबतच लग्न करेन मी, शेवटीपर्यंत तुझ्यासोबत राहीन. शेवटीपर्यंत राहिली पण माझ्यासोबत. ते प्रॉमिस त्यांनी पूर्ण केलं. आता बाकीची वाटचाल मला पुढं करणं आहे. खूप दिवस लागते ना आपल्याला, एक व्यक्तीनं खूप प्रेमाने सांभाळलेलं आहे आणि त्याला हळूहळू विसरल्या तर जात नाही या गोष्टी. त्याच्यामुळं माझी सासू सासऱ्यांनी खूप मदत केली मला याच्यामधून बाहेर निघायला. माझा दीर, माझी आजी सासू, माझे घरचे सगळे खूप चांगले.
म्हणून म्हटलं ना, तुझं एक प्रेम गेलं असलं तरी तुला दुसरं प्रेम भेटलंच आहे.
हो, आईवडिलांचं प्रेम दिलेलं आहे त्यांनी मला, खूप जीव लावतं. सासू तर खूप जीव लावते. त्यांच्या मुलाची जागा त्यांनी मला दिलेली, तर माझं कर्तव्य आहे त्यात जितका त्यांचा मुलगा त्यांना जीव लावू शकतो तितकं मी पण लावायचा प्रयत्न.
म्हणजे त्यांच्या मुलाची जागा तुला घ्यायची आहे, सगळ्या जबाबदारीचे आहे.
हो, आता ती जबाबदारी मलाच घेणं आहे ना. त्यांच्या मुलाची जबाबदारी पूर्ण माझ्यावरच आहे ना. आता किती काही केलं तर त्यांना सांभाळणं शेवटीपर्यंत माझी जबाबदारी आहे आता.
तुझ्या जे काय ऑनर किलिंग झालं तुझ्या बाबतीत, त्याच्या बाबतीत अनेक घटना राज्यामध्ये घडल्या, कदाचित तू वाचल्या असतील, ऐकल्या असतील. काय म्हणशील या मानसिकतेला?
मानसिकताच वेगळी ती, कारण की कोणी प्रेम केलं गुन्हा थोडी केलेला आहे, आणि ती प्रेम निभवण्याची पण ताकद लागते जगामध्ये, सगळ्यांच्या समोर जावं लागतं त्या गोष्टीला. ज्यांनी प्रेम केलं त्यांनी पण तेवढी ताकद ठेवा की आपण जिच्यावर प्रेम केलं तिच्यासाठी उभा राहण्यासाठी. या गोष्टी तर घडणारच आहे पुढं जाऊन, त्याच्यामुळं थोडं खंबीरता त्यांना बनणं आणि आईवडिलांना पण कळायला पाहिजे की आपल्या मुला मुलींचं ते भलंच होईल, की त्यांनी थोडा त्यांचा विचार करूनच सगळ्या गोष्टी केलेल्या राहत. त्याच्यावर विश्वास होता म्हणून ते माझं पुरं जग सोडून मी त्याच्यासाठी इथं आले. आणि त्या विश्वासला कधी तडा तर गेला नाही माझ्याकडून, आणि त्याच्याकडून पण कधीच तडा नाही गेलेला आहे त्या गोष्टीला. कारण ते लहान लेकराला कसं सांभाळतं तसं त्यांनी मला सांभाळले, खूप जीव लावले त्यांनी मला.
व्यक्ती गेला तरी प्रेम संपत नाही ना.
नाही संपत. आपण का बरं संपू द्यायचं? त्यांना संपून नाही दिलं आपल्यासाठी तर आपण कशाला संपू द्यायचं? आपण पण मरेपर्यंत ते प्रेम जपलं पाहिजे. जसं तो मरेपर्यंत माझ्यासोबत, मी त्याच्यासोबत होते, तसं माझ्या मरेपर्यंत तो पण माझ्यासोबत आहे.
ती कमी तर कोणी पूर्ण नाही करू शकत.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
तर valentine day.